Hi, welcome back to our new vlog. आज आहे संडे आणि व्लॉग खूप लेट शूट करते, म्हणजे व्हिडिओ स्टार्ट करते. अवनी आत्ताच गेली, तिचा 2चा क्लास होता, तर एवढी गडबड असते तिची तिची जाईपर्यंत, त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे काही काढायला भेटला नाही. मच्छी बनवली, हलवा मच्छी. मला ना त्यांनी 200चे 8 हलवे दिले, छोटे छोटे आहेत पण ठीक आहे, 8 दिले आणि 50 रुपयाची कोलंबी घेतली रस्स्यासाठी. तर जेवण वगैरे रेडी झालेलं आहे आणि आता मला खूप भूक लागली आहे. सो आता किचन सगळं साफ करायचं आहे, पण त्याच्या आधी मी जेवून घेणार, कारण का बाबू म्हणतो लवकर लवकर जेव मम्मा, म्हणून मग आता जेवते. आणि जेवली नाही ना तर मला काहीच काम करायला सुचत नाही, कारण पूर्ण म्हणजे मी वीकच होऊन जाते. सो आता पहिले जेवून घेते आणि मस्तपैकी रस्सा आणि हलवा मच्छी आहे. चिकन खायचं नाही आहे, त्याच्यामुळे मग बरेच दिवस झाले चिकन आणलं नाही आहे घरामध्ये. मटण त्या दिवशीच बनवलं होतं. आता काय खायचं तर मग म्हणून मच्छी. आता दुपारचं तर भागलं मच्छीमध्ये, आता संध्याकाळी काय करायचं. नाही, हे 8 पापलेट आम्हाला आत्ता पुरतीलचेच आहेत, कारण दोन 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 तरी आम्ही प्रत्येकी खातोच, कारण एकमध्ये नाही भागत. तिचं पण म्हणजे मला तर नाहीच, पण अक्षयचं तर दोन दोन तीन तीनच खात होतो. आणि सलूनमधली ती जी मुलगी आहे आमची, ती एम्प्लॉईज, तिला पण खायचं आहे, तर तीसुद्धा येणार आहे. पण आता सध्या दोघंही बिझी आहेत, तर ती नंतर येणार आहे. मग तो बोलला की तू जेवून घे, मग आता मी जेवून घेते मस्तपैकी आणि मग बोलते तुमच्याशी. हा बघा माझा कोलंबीचा रस्सा इकडे, आणि अंडी पण ठेवलेत मला खाण्यासाठी. आणि ही मच्छी आहे, अजून तळायची आहे. अक्षय आला की त्याला गरम गरम मच्छी लागते, तर म्हणून मग मी ती तळायची ठेवली. मग तो आला की त्याला गरम गरम मच्छी देणार. आणि सगळ्यात पहिला तर मी जेवून घेते. तर माझं इकडे ताट रेडी आहे. मच्छीचं जेवण म्हटलं की आमचं ऑलवेज फेवरेट असतंच. डाळ भातापेक्षा नॉनव्हेजचं जेवण जास्त आवडतं आणि आम्हाला तिघांनासुद्धा, अवनीलासुद्धा इवन. आता हे बाळाला माहिती नाही, कारण मी तर तेच खाते, त्याच्यामुळे त्याला पण कदाचित तेच आवडेल किंवा नाही पण इन फ्युचर ते कळेल. सो आता पटकन जेवते. माझं जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी आणि खूप किचनमध्ये एक पसारा आहे. अक्षय अजून आला नाही आहे जेवायला. मोठा फक्त क्लीन करून ठेवला आहे, कारण का परत मच्छी तळायची म्हणून. आणि भांड्यांचा रगाडा बघा, एवढा सगळा भांड्यांचा रगाडा पडला आहे. सो आता जेव्हा अक्षय येईल त्यानंतर मग भांडी घासेन, पण परत तो सगळा रगाडा होणारच आहे मच्छी तळल्याच्या नंतर. थोडंसं आता आराम करते तो येईपर्यंत. ती मुलगी पण नाही अजून आली जेवायला, येणार होती तर, कारण दोघांनाही काम आहे जसं की मी म्हटलं. मग आता चॉकलेट खाते, थोडंसं गोड काहीतरी पाहिजे म्हणून, आणि आराम करते. आणि अक्षय आल्यावरती मग त्याला जेवण वाढायचं आहे सगळं, मच्छी तळण्यापासून सगळंच करायचं आहे. म्हणजे त्याला गरम गरम मच्छी पाहिजे म्हणून मग तळायची ठेवली आहे. डायरेक्ट चहा प्यायला आला, जेवणासाठी नाही आला.
पोट तरी भरलंय का? देऊ अजून एक करून? हा.
उद्या जाऊया जुहू चौपाटीला.
काय उद्या? काहीतरी तिकडे मुंबई फेस्टिवल भरलंय वाटतं कुठेतरी. सो आता संध्याकाळचे 7 वाजून गेलेत, 7:30 वाजले. अक्षय लेट आला जेवायला, कारण जेवलाच नाही म्हणा तो. तर आता सगळं जेवण तसंच आहे. तर आता मला फक्त भात वगैरेच लावायचं आहे. सो तो संध्याकाळी म्हणजे थोड्या वेळाने लावेन. आत्ताच जस्ट बत्ती वगैरे केली नाही, आता सलूनमध्ये जाऊन थोडा वेळ बसते, जरा चालते थोडीशी आणि मग बाकीचं सगळी घरातली कामं आवरून घेते. कामं काय आपली घरातली संपत नाहीत, करावी तर लागतातच. स्वतः निघते जाण्यासाठी. अशी माझी बत्ती छानपैकी लावलेली आहे.
ती चालवते पण भारी गाडी आहे आणि आवनी बसते पण भारी पाठीमागे.
आता घरी आली आहे, 10 वाजून गेलेत आणि पाण्याचा टाईम झालाय. तर सगळ्यात पहिले पाणी भरते आणि हा सगळा पसारा इथे. तर मग पाणी भरून झाल्याच्या नंतर मग जेवणार. अवनी आत्ताच आली, तिला आता मच्छी नको आहे म्हणून तिला आता कटलेट बनवते, म्हणजे बनवून झाले. मग आम्ही दोघी जणी जेवू. अक्षय तर काय अजून आला नाहीये आणि उद्या तर काय अवनीची सुट्टी आहे, त्याच्यामुळे उद्या आम्ही आरामात उठणार. म्हणजे आताच आम्ही आरामातच उठतो म्हणा. एवढ्या सकाळ सकाळ.
उद्या बापाला सुट्टी आहे, मम्मीला सुद्धा सुट्टी आहे, मला सुद्धा सुट्टी आहे.
आणि शिवाय म्हणजे अक्षयला जायचं असतं म्हणून लवकर उठावं लागतं, नाही तर त्याचं नसतं तर आम्ही थोडं लेटच उठलो असतो. तर मग आता फटाफट आवरते, जेवून घेते. तेच मच्छीच खायची, मी आणि अक्षय मच्छीच खाणार आहोत. आणि अवनीला फक्त अंड बनवले, कारण का तिला परत मच्छी नको आहे म्हणून. स्वतः पटापट आवरून घेते.
चलो बाय. सांगते मी काय काय लिहिलंय. सो माझं घर कोरम मॉलच्या इकडे आहे. सो पहिला मी इकडे कोरम मॉल ड्राय हे केलाय, म्हणजे ड्रॉ केला, म्हणजे असं असं केलंय काय.
सो गाईज, ही अभ्यास नाही करत, ही बिनफुकटचा टाइमपास करत असते.
गाईस, तुम्हाला माहिती आहे मी खूप अभ्यास करते आणि मला सगळं येतं.
नाही येत तिला काय, सगळं नाही येत.
सगळी खोटं बोलतात, माझ्यावरती जळतात. <laughs> असं काहीच काहीच नाही आहे. मी असंच जस्ट टाइमपास म्हणून बोलत होती. आणि तुम्हाला सांगते, कोरम मॉल आणि साईड लिहिलंय मी, साईड बघू शकतात. आणि मग तिकडून थोडंसं चालायचं आणि मग इकडे मी गोगो लिहिलंय.
मी टाकले वाटतं ढीगभर.
है ना?
घरातली सगळी कामं तर आता आवरून झाली आहेत आणि वाजलेत आता 11:45. अक्षय अजून आला नाही आहे. फेशियल चालू आहे सलूनमध्ये जेंट्सचं, तर ते करतोय तो.
कस्टमरला रात्री जायचं सुचतं.
ते कामावरनं येतात, काही लोकांना सुट्टी असते नसते. आणि मग आता बघू आता तो कधी येतोय, तोपर्यंत वाट बघायची. बाकीचं वटा थोडासा क्लीन केला आहे, पण तो आल्यानंतर पुन्हा परत घाण होणार, त्याच्यामुळे तसंच थोडासा ठेवून दिला. बघू आता.
बघू शकता तुम्ही पप्पा काहीतरी बनवत आहेत.
तेव्हा तू रागात होती ना, आवनी फक्त मध्ये करू शकतो.
सो इकडे ते शोपीससाठी ठेवतात इकडे वरती कोणामध्ये. ते पप्पांना आज काय काय सुचलं ते माहिती नाही, ते आता करायला लागलेत, माहिती नाही. माझा फेवरेट कलर करते कारण की मी बोलली ना म्हणून. हु वी आर, बोला पप्पा कोण आहे आपण?
ए जय.
ए जे काय का तुझं काय? हा हा
ए काय बनवतोय अक्षय आणि कशासाठी?
हा.
तुझी पोरगी ओव्हर
मी बघितलं गाईज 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 गाईज, मी बघितलं पप्पाच्या फोनमध्ये काहीतरी असं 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 काहीतरी
कपडे वाळत घालायचे टाकून हे उद्योग करतोय. तुला विचारलं कोणी?
विचारलंय का? नाही ना, मग तोंड बंद ठेवायचं.
हो विचारलं. मी अक्षय जाधवची पोरगी आणि तू कोण आहे? SM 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 Assam Assam.
Finally आता हे असं लुक आलेलं आहे. आता अजून एक
Guys, हे सगळं मी केलंय आणि फक्त टेप लावायचं काम फक्त पप्पा करतात.
समोर इकडे बेटा, असं अलगच दोन्ही हाताने करत.
आता अजून एक खर्च वाढवला ह्याने. त्यात आता वस्तू घेणार ना ना रे?
येस.
कधी घेणार वस्तू?
आजच.
वाट बघ.
आज ही लेगा मैं.
आणि आजच पिक्चरला जाऊया पप्पा.
समूह वाकवू नको, तुला वाकवीन नाही तर बघ, लक्षात ठेव.
ती वागतय.
म्हणजे असं तिथं बघायचं.
कलर दुसरा द्यायला हवा होता.
नाही बरोबर.
बरोबर आहे.
थोडं वर लावला पाहिजे का?
नको, बरोबर आहे.
नाही बरोबर आहे एवढंच.
समज समोर काढ, बोट
काढू का हात?
पण खालून बघ कसं झालंय ते.
काढ. अरे तू खालून चिपकवलं समूह.
नाही, खालचं नाही, कोपऱ्यातलं चिपकलाय तो.
नको, चिपकवलं आता समूह.
मग
आमचा डान्स दाखव.
माझा टॅलेंट असं कधीतरी बाहेर गव्हाती असं असं टॅलेंट लवलं टॅलेंट. महाराष्ट्र विद्यालय नाही आमचं.
ते वरचं काढ, खाली पडेल माझ्या डोक्यात बिक्यात.
नाही पडणार मिस्टेक.
हो.
कुठली? ह्याची कुठली शाळा आहे?
शिवसमर्थ येते.
ह्याची कुठली शाळा आहे?
शिवसमर्थ.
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 तू शिवसमर्थ बोल.
तुझी शिवसमर्थ.